ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञानविज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. आर.एस.एसनं उज्ज्वल निकम यांना तिकीट देऊन त्यांच्या उपकाराची परतफेड तर केली, पण त्यांना लोकसभेत न पाठविता जेलमध्ये पाठवावे लागेल. 26/11च्या मुंबई हल्ल्याच्या कोर्टातील सुनावणीमध्ये या हल्ल्याशी संबंधित आर.एस.एसच्या अतिरेक्यांना वाचविण्याचे फार मोठे काम विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी केलं होतं. त्यातील फक्त दोन मुद्दे खाली दिले आहेत. पाकिस्तानच्या लष्करे तोयबाच्या अतिरेक्यांची बोट मुंबईवर हल्ला करण्यासाठी निघाली असल्याबद्दलची इत्थंभूत माहिती अमेरिकन गुप्तचर यंत्रणेकडून भारताच्या गुप्तचर यंत्रणेला दिनांक 19 नोव्हेंबर 2008 रोजीच मिळाली होती. त्या बोटीचा अक्षांश व रेखांशही समजले होते. ही माहिती पुढील कार्यवाहीसाठी मुंबई पोलीस, महाराष्ट्र शासन व पश्चिमी नौदल विभाग यांना कळविण्याची जबाबदारी गुप्तचर यंत्रणेचे तत्कालीन सहसंचालक प्रभाकर अलोक यांची होती. पण त्यांनी ती जाणीवपूर्वक कळविली नाही व हा हल्ला होऊ दिला. त्यामागे त्यांचा नक्कीच काही अप्रामाणिक हेतू होता. भारत सरकारचे तत्कालीन कॅबिनेट सचिव के.एम. चंद्रशेखर यांच्या अध्यक्षतेखाली या प्रकरणी चौकशी करण्यासाठी जी समिती नियुक्त केली होती, त्यांच्या अहवालात वरील सर्व माहिती उघड झाली आहे. या अहवालातील प्रमुख मुद्दे इंडियन एक्सप्रेस या प्रसिद्ध इंग्रजी वर्तमानपत्राच्या 3 अंकात प्रसिद्ध केले गेले आहेत. इंडियन एक्सप्रेस दिनांक 11 डिसेंबर 2008, दिनांक 15 डिसेंबर 2008 व दिनांक 26 डिसेंबर 2008. प्रभाकर अलोक यांनी ही माहिती संबंधितांना वेळीच कळविली असती तर हा हल्ला झालाच नसता व शेकडो लोकांचे बळी गेले नसते. त्यामुळे या हल्ल्यात जे 168 लोक मृत झाले व शेकडो जखमी झाले त्यासाठी प्रभाकर अलोक हे संपूर्णपणे जबाबदार आहेत. पण विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा कोर्टाच्या निदर्शनास आणला नाही, कारण त्यांना प्रभाकर अलोक यांना वाचवायचे होते, कारण त्यांना माहीत होते की प्रभाकर अलोक हे आर.एस.एसच्या आतील गोटातील आहेत. हेमंत करकरेंच्या शरीरात मिळालेल्या गोळ्या या अजमल कसाब किंवा अबू इस्माईल यांच्या रायफलमधून उडविलेल्या नव्हत्या, असे कोर्टाच्या सुनावणीमध्ये सिद्ध झालं होतं. मुंबई सेशन कोर्ट निकालपत्र पान नंबर 920. त्याशिवाय करकरेंच्या पोस्टमार्टममध्ये स्पष्ट झाले होते की त्यांच्या मानेपासून खाली पोटात रिव्हॉल्व्हरनं 5 गोळ्या मारल्या होत्या. त्यामुळे रिव्हॉल्व्हरनं गोळ्या मारणारा हा आरोपी कोण हे शोधून काढणे आवश्यक होते. पण उज्ज्वल निकम यांनी हा आरोपी शोधून काढण्यासाठी अधिक तपास करण्याचा आग्रह धरला नाही, कारण त्यांना माहीत होते की मुंबई पोलीस दलातील सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्जाच्या संजय गोविलकर या अधिकाऱ्याने हे कृत्य केलं आहे व तो आर.एस.एसशी संबंधित आहे. अशा प्रकारे उज्ज्वल निकम यांनी आर.एस.एसवर फार मोठे उपकार केले होते. त्यांना 2024च्या लोकसभेचं मुंबई उत्तर मध्य मतदारसंघाचे तिकीट देऊन आर.एस.एसनं त्यांच्या उपकाराची अंशतः फेड केली आहे. पण वरील सर्व प्रकार समजल्यानंतर त्यांना निवडून देणे तर दूरच, उलट जनता त्यांच्या अटकेची मागणी करू लागेल. SM Mushrif, IPS निवृत्त, माजी पोलीस महानिरीक्षक, पुणे, 29 एप्रिल 2024.
Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.